अयो, माझा पाय लय घाण.
पॅन्ट ओली करू नको बाब्या, पॅन्ट ओली करू नको.
पप्पा, आज मला लय लॉलीपॉप खाऊ वाटले.
लॉलीपॉप?
हं.
अरे बाब्या, पैसे नाहीत की, नंतर आणू की.
हो पप्पा, मला आज लय लय म्हणजे लय खाऊ वाटलंय. आणू की आपण घरी आणू की लॉलीपॉप?
घरी?
हो.
घरी नको.
का?
घरी आणलं ना एकतर आत्या तरी टपकल, नाहीतर तुझा मामा तरी टपकल.
हं.
एकतर गावातच आहे ती, त्यांना तर नुसता वासच येतो काय आणलं खायला की.
हो.
मग असं करू, दुकानाला तिथं त्या दुकानात जाऊन खाऊ, हॉटेलमध्येच.
हं. पप्पा, मम्मी.
मम्मी राम दे, लय लागली मम्मीची किवदया करायला. तुला आठवतंय का एकदा सुकं मटण केलं होतं आणि कसं कर दडून ठेवलं होतं.
हं. सगळं. हा, आपण तवा बिर्याणी केलती.
हम्म
तवा असं नेक पीस आणलेला चिवड्याला आणि मला असं भात त्याच्यावर लई टाकलेला.
आपण काय करू, दोघंच जाऊ.
हं. हा.
हा, मम्मीला राहून दे, ह्यावेळेस चोरून खाल्लं म्हणून काय झालं, मम्मी खात नाही का?
हं.
शिजवत शिजवत शिजलं का नाही शिजलं का नाही म्हणून म्हणून तर निमच खाती. मग एक वेळेस आपण चोरून खाल्लं मग काय झालं, तो झालं का?
हं. हं. झालं माझं सगळं अंगच भिजलं.
आणि कालवा करू नको, शेजारी मैत्रिणीला बी चिडू नको की आम्ही आज खायला गेलो, नाही तर आप मम्मीला माहीत पडल.
हं. नाही
हा, कायच कोणाला बोलायचं नाही खाल्लं की.
नाही सांगत.
चला,
मी कोणाला सांगणार नाही, मामाला सुद्धा सांगणार नाही.
कोणाला सांगा, चला पोटभर खा बाबे.
हा बाबा, माझी चप्पल कुठे आहे? मला वरती तरी चढवा की, चढवू नाही पण.
बसा.
पप्पा, आज लई घ्या, मला पोट भरून खायचंय.
हम्म पोट भरून खा, दोन तीन प्लेटा घेतो एकदाच, भरपूर पोट भरून खात लॉलीपॉप.
हा हा
हा
हा चला पप्पा, पटकन चला.
हा पटकर ना. आईला ही मामा
ओ दाजी, कुठं चाललाय?
कुठं नाही चाललो. अरे मामा, माझ्या पप्पाचा मित्र यायला लागलाय, त्याला भेटाय चाललोय.
बर चला, मला बी यायचं तिकडे भवानीनगर मध्ये काम आहे मला बी.
भावानगरमध्ये?
हा
भावानगरमध्ये नाही चाललेलो आम्ही. मी ते नाही का आपलं महालक्ष्मी दुकान, त्याच्यात थोडंसं पुढं चाललं, तिकडं नाही, तुझं आपलं चलत.
हा बरं मला तिथं सोडा की मला, तिथून जातो मी माझ्या मी चलत.
अरे नाही की, पण तो इकडून जा की.
नाही नाही सोडा की राव दाजी, काय तुम्ही असं असतंय का कुठे?
अहो पप्पा थांबा, माझी चप्पल पडली. ते गेला.
ही परीचं काय नाही काय ना काय असतंय, चप्पल पडले हेच पडले.
असं माझा राव
चला लवकर, ऊन लई लागते.
जर गेला असता तर आम्हाला इकडे वेळ लागेल.
सोडा की राव दाजी, पाय दुखायला लागले तर माझे, कुठं जाय चलत, तिथं वर सोडा, तिकडून जातो परत चलत. काय तुम्ही उग.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
उतर मामा तुझा.
हा तू जा, इथं येणार आहे मित्र माझा. आ, हे काय हा विठ्ठल इलेक्ट्रिकल्स आहे, इथं येणार आहे. जा तू, तुला इथनं जवळ आहे की. हा जा.
आयला दाजी मला हिथंच सोडून गेलेत, काहीतरी बनगड हाय वाटतंय, बघतोच.
पप्पा मामा तर गेला, चला.
चल गेला, लय महाग लागलं होतं.
रुको जरा, सबर करो.
आत गेले ते.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
पप्पा बरं झालं मामाला आपण कटपलं. आणि ती मामा लई छावर आहे, लई याड आहे मामा, ते सगळं खाऊन टाकते, लई लागते त्याला. बसा पप्पा पटकन.
इकडे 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 इकडे, बाहेर नको. बस.
येऊ पप्पा, टोमॅटो सॉस बघा ना, टोमॅटो सॉस. नाही आला पप्पा.
नाही नाही,
तू समझा?
आयला आत गेले ती, काहीतरी लपड हायच बहुतेक, ही खायलाच गेले असतील. थांब हळूहळू जातो आता.
पप्पा ऑर्डर द्या की.
बर बर. एक लॉलीपॉप आणि एक व्हेज राईस आणा.
पप्पा मामा जर आला असता ना तर लईच बिल झाला असतो.
हा ना, लय खादाड खावंय त्याला, खायला तर लय लागत, मरणाचं बिल झालं असतं.
हो लय लागत.
बरं झालं कटावलं त्याला.
बरं झालं कटापलं. पप्पा कवा येतोय व?
तुला बी दम निघा नाही ह्यांना बी.
हम्म
अरे भैया, अरे दोन तर प्लेट मागवल्यात, किती वेळ लागतंय?
दोन नाही तीन प्लेट मागवा दाजी. हा मला माहित आहे इथे चोरून चोरू खाता,
पप्पा आला मामाच.
मला माहिती होतं काहीतरी काय गोळ हाय म्हणून. द्या लवकर आता. अरे एक नंबर आहे लॉलीपॉप.
A few moments later.
हम्म आयला खात खात सगळी पाच कुठे गेली काय माहिती, अजून खाऊ वाटतंय. दाजी अजून एक प्लेट मागवा की.
अरे मामा किती खातोय र, बास की आता तेवढंच खा की. बघ माझं संपलंय का, हळूहळू खात नाही तू, गपा गपा सगळं खाल्लंय. माझं संपलं नाही, मी हळूहळू खाते.
हो दाजी मागवा की अजून दोन चार प्लेट, लय खाऊ वाटायला लागले.
अरे मामा किती मागवतो, एक मागवून तीन मागवून आणि चार मागव. आधीच माझ्या पप्पाकडे पैसे नाहीत.
ए बाबा, माझ्याकडे काय पैसे नाहीत, एका प्लेटचं देऊ शकतो, बाकीचं बघ तुझं तू. कधी एकतर पैसे नाहीत, टपाकला दे टपाकलाय मधात.
बर बर, नका देऊ दाजी, माझं मी मागवतो. ए भैया, एक प्लेट आण ना.
अच्छा.
ए भैया, अजून एक प्लेट आण.
अरे मामा जरा दमानी खा की, ठसका बिस्का लागला तर. वचा वचा नुसतं खाय लागलाय, माणसासारखं राहा की जरा.
ए परी, मी कसं खाय ना तुझं, तू खा की.
A few moments later.
दाजी, उलटी यायला लागली.
अरे मामा इथं जा, इथं उलट करू जा बाहेर.
ए पळ तिकडे बाहेर पटकन, वरी वक नको इथं. ए जा तिकडे बाहेर. हे असंच असतंय बघ, लय मोठं गिळ हादाड्या लागला उलटी करायला.
हं.
कमी खा कमी खा कळतच नाही.
हं, येडा. हळूहळू खा म्हणजे तर असं म्हणतंय. अगं परी मी अं, हळूहळू खात नाही, माझी प- पद्धत तशीच आहे असं म्हणतोय.
आयला बरं झालं उलटी करायचे नाटक केलं. चट आता दाजी बिल.
पोरी, मामा किती वेळ झालं उलटी करायला याला या?
काय?
कस कसला वकतोय असला?
हा. हम्म.
हम्म
किती वेळ झालं इथं पण दिसत नाही.
चल झालं का तुझं?
झालं माझं.
चला.
चला पप्पा, थांबा मला तर पाणी दे.
दिसना झालाय कुठं, प्या पाणी चला.
रुको जरा, सबर करो.
पैसा
हा कितना हुआ?
पाँच सौ रुपये.
पाँच सौ हुआ. वो हमारे साथ बैठा था उसको देखा क्या?
वो गया ना.
गया.
हाँ,
पप्पा गेला असेल पप्पा मामा.
ओके.
कुठं गेलाय बघ ना, खदाड खाऊन उलटी म्हणून आला आणि निघून गेला का नाही.
हा हा
आता ह्याला भेटून दे घरी, ह्याला बघतोच चांगला.
हा बघायचंच त्याला, मारायचंच आपण.
बस.